Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. अर्धापूर शहरामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे अर्धापूर शहरामध्ये विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा एकीकडे, तर दुसरीकडे काँग्रेस पार्टीचे अखिल भारतीय किसान महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर दामिनी ताई ढगे यांच्या उपस्थितीमध्ये अर्धापूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. लोणी बुद्रुक येथील येथील उपसरपंच यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने महादेव पिंपळगाव पाटीपासून अर्धापूर शहरापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. अर्धापूरहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी आपले दिवंगत खासदार अ, वसंतराव चव्हाण साहेब यांना अभिवादन करून अ, माझ्या भाषणाला सुरुवात करते. अ, सर्वप्रथम मी अ, राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष अ, मल्लिकार्जुन खरगे साहेब, अ, तसेच अ, आपले खासदार राहुल गांधीजी आणि खासदार सोनिया गांधीजी अ, यांची मी आभारी आहे अ, की त्यांनी अ, माझ्यावर विश्वास दाखवून अ, मला हे अ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अ, किसान उपाध्यक्षाचं पद दिलं आहे. तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, अ, लातूरचे आमदार अ, अमित अमित भैया देशमुख यांचे देखील मी आभारी आहे. आणि अ, येथे उपस्थित असलेले मंचावरील अ, फसुल्ला बेग सर, डॉक्टर उत्तम इंगळे साहेब, अ, प्रभारी काँग्रेस अ, अर्धापूर, अ, सुनील काका वानखेडे, अ, तालुका अध्यक्ष, अ, तिरुपती दादा जिल्हा कार्याध्यक्ष, पप्पू बेग, प्रल्हाद सोळंके, बाळासाहेब देशमुख अ, आंबेगावकर कार्याध्यक्ष, बालाजी जंगिलवाड, शेख मकसूद भाई अ, सचिव, रणजित देशमुख उपाध्यक्ष, रवींद्र दाढाळे पाटील अ, युवक शहर अध्यक्ष, संग्राम देशमुख उपाध्यक्ष युवक काँग्रेस, फिरोज पठाण कार्याध्यक्ष युवक काँग्रेस, मोहम्मद इब्राहिम शहर अध्यक्ष शहर सचिव, मोहम्मद गोस कुरेशी, मोहम्मद अयाज सहसचिव, अ, शबाना बेगम ताई अ, अर्धापूर शहराध्यक्ष, प्रकाश सरोदे माजी नगरसेवक, ॲडव्होकेट गौरव सरोदे, ॲडव्होकेट नितेश लोणे, अ, दत्तराव देशमुख लहानकर आणि आपले प्रवक्ते अ, सुभाष लोणे काका, तसेच अ, भोकरचे तालुकाध्यक्ष निळकंठ वर्षवा सर आणि अ, मंचावरील सर्व उपस्थित मंडळी, अ, तसेच येथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पत्रकार बांधव आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी आपण अ, कमी वेळात येथे माझ्या स्वागतासाठी अ, या जागी कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे.
आणि पक्षाने जे माझ्यावर जिम्मेदारी सोपवली आहे, त्यांनी माझ्यावर एक विश्वास दाखवला आहे. त्यांच्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. मी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर राहील. आज आपण बघतोय शेतकऱ्यांच्या शेत मी पण एक शेतकरी कुटुंबातील आहे, त्यामुळे मला शेतकऱ्यांच्या समस्याची जाणीव आहे आणि आज शेतकऱ्यांना अनेक समस्याला सामोरे जावं लागत आहे. जसं की त्यांचं आपण बघतोय पिकाला भाव नाही. आज आपल्या ऊसासाठी मोर्चे होत आहेत, ऊसाला देखील भाव नाहीये. तसंच आपले सोयाबीन भाव नाही. आणि त्यामध्येच त्यांनी एक लाडकी बहीण योजना आणली आहे, जे ते बहिणीला देत आहेत, परंतु आपल्याकडून त्यांनी म्हणजे आपल्या पिकाला भाव नाहीये, कशालाच नाहीये. आज आपण चंद्रपूर येथील कॉर्मेल एज्युकेशन सोसायटी येथील शाळा देखील त्यांनी अदानी फाउंडेशनला विकली आहे. म्हणजे त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील जे शाळा असतील किंवा महाराष्ट्रातील जे काही गोष्टी असतील, उद्योगधंदे, ते गुजरातमध्ये नेत आहेत आणि मत मागायला आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. तर आपल्याला सगळ्यांना मिळून येथे आपल्या भोकरमध्ये काँग्रेसला आणायचंच आहे. आता इथेच उपस्थित आपले तिरुपती दादा आहेत, मी आहे, एक आपल्या भोकर विधानसभेमधून इच्छुक उमेदवारी मागितली आहे आणि आमच्यासोबत इतर बारा जण आहेत ज्यांनी इच्छुक उमेदवारी मागितली आहे. तर उमेदवारी कोणालाही मिळो, आपण सर्वांनी येथे काँग्रेस पक्षालाच निवडून आणायचं आहे. कोणीही कोणत्याही कोणाचेही कार्यकर्ते असतील, त्यांनी नाराजी न व्यक्त करता आपण सर्वांनी सहकार्याने एकत्र येऊन येथून काँग्रेसलाच निवडून आणू. येथील आमदार तर भूमिपुत्रच व्हायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.